नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. DA arrears update, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डीए थकबाकी कधी मिळणार? पहा तारीख, फरक आणि सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने 28 मार्च 2025 रोजी महागाई भत्ता आणि महागाई मदतीत 2% वाढ जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सदरील वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे, ज्यामुळे 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्तांना फायदा होणार आहे. डीए वाढीची घोषणा उशिरा झाली आहे. सामान्यतः सरकार ही घोषणा होळी किंवा दिवाळीपूर्वी करते, पण यावेळी जानेवारी जूनसाठी वाढ मार्चच्या शेवटी जाहीर करण्यात आली. याचा अर्थ असा की एप्रिलच्या पगार आणि पेन्शनमध्ये वाढलेला डीए समाविष्ट असेल आणि जानेवारी ते मार्च 2025 या 3 महिन्याची थकबाकी एक रकमी दिली जाईल. आता आपण पाहू डीए हाईक चार्ट. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना यावेळी फक्त 2% वाढ जाहीर झाली आहे, जी गेल्या 7 वर्षातील सर्वात कमी आहे. जुलै डिसेंबर 2024 साठी डीए 50 टक्क्यावरून 53% गेला होता. आता तो 53% होईल. पगार आणि पेन्शनमध्ये किती वाढ होईल पहा मित्रांनो. सातव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनात 18,000 रुपये असेल तर या 2% वाढीमुळे दरमहा 360 रुपये अधिक मिळतील. त्यामुळे जानेवारी मार्च 2025 साठी एकूण 1080 थकबाकी मिळेल. निवृत्तांसाठी ज्या पेन्शनधारकांना किमान 9,000 रुपये पेन्शन मिळते त्यांना 540 रुपये थकबाकी एप्रिल 2025 मध्ये मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत.